नमस्कार, Marathi Classic Knitting आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी डिझाईन आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. ही पिळाची वीण आहे. ही सुलट बाजूने याप्रमाणे दिसते आणि उलट बाजूने याप्रमाणे दिसते. पिळाची असली तरी थोडीशी ही वेगळी आहे, खूप ठसठशीत उठावदार अशी ही वीण आहे. तर सुरुवात करूया. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण दोन ओळींचीच आहे. ही वीण विणताना हा जो पीळ आहे तो फक्त चार टाक्यांमध्ये आहे. हे मधले टाके हे साधेच विणायचे आहेत. तुम्ही मिक्स अँड मॅच करत असाल तर हे जे मधले टाके आहेत ते तुम्ही बदलू शकता, दुसऱ्या प्रकारे विणू शकता. तर हे जे कॉलम दिसतात पीळ घातलेले ते मात्र फक्त चार टाक्यांमध्येच विणले जातात. तर सुरुवात करूया. पहिली ओळ ही उलट बाजूला किंवा रॉंग साईडला असणार आहे. एजिंगचा टाका झाल्यानंतर दोन सुलट, हे बाजूचे टाके आहेत, उलट बाजूला आहे ही ओळ. हे चार पिळाचे टाके आहेत तर ते याप्रमाणे विणायचे आहेत. धागा आत घ्यायचा, पहिला उलट विणायचा, त्यानंतरचे दोन टाके याप्रमाणे न विणता उचलून घ्यायचे, पुन्हा चौथा टाका आहे तोही उलट विणायचा. हे पिळाचे टाके झाले. बाकी शेजारचे जे टाके आहेत दोन्ही बाजूचे ते सगळे सुलट विणायचे आहेत. पुन्हा हे पिळाचे टाके एक उलट, दोन उचलून घ्यायचे, पुन्हा एक उलट, याप्रमाणे हे विणत जायचं आहे. एक उलट, दोन उचलायचे, पुन्हा एक उलट. हे बाजूचे टाके आहेत सुलट विणायचे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला. पहिला टाका एजिंगचा आहे. हे दोन टाके आहेत ते उलट विणायचे की जे बाजूचे आहेत. पीळ या चार टाक्यांमध्ये असणार आहे तर ते टाके याप्रमाणे विणायचे. धागा बाहेर घ्यायचा. हे जे दोन टाके आहेत ते सुलटप्रमाणे पहिल्यांदा याप्रमाणे उचलून घ्यायचे. ज्याप्रमाणे आपण दोनचा एक सुलटप्रमाणे विणतो त्याप्रमाणे हे उचलून घ्यायचे. हे पहा. यानंतर हा जो दुसरा टाका आहे तो पुन्हा डाव्या सुईवर याप्रमाणे घ्यायचा आणि हा जो टाका आहे तो पाठीमागून सुलट विणायचा. हा पहिला टाका झाला. आत धागा घ्यायचा. हा जो दुसरा टाका आहे तो उलट विणायचा. धागा आतमध्येच ठेवायचा आहे. दोन टाक्यांचा पीळ झालेला आहे. आता या दोन टाक्यांचं व्हेरिएशन असं असणार आहे. हे दोन टाके पहिल्यांदा उजव्या सुईवर याप्रमाणे घ्यायचे. हा जो दुसरा टाका आहे तो डाव्या सुईवर घेऊन याप्रमाणे हा पाठीमागचा जो टाका आहे तो उजव्या सुईवर घ्यायचा. हे पहा याप्रमाणे. आणि हा जो टाका आहे तो उलट विणायचा. त्यानंतर हा जो टाका आहे तो सुलट विणायचा. याप्रमाणे हे चार टाके विणत जायचे. मधले टाके ज्याप्रमाणे तुम्ही घातले असतील त्याप्रमाणे विणायचे. इथे उलट घातलेले आहेत. पुन्हा पाहूया. पहिले दोन टाके याप्रमाणे उचलून घ्यायचे. दुसरा टाका याप्रमाणे डाव्या सुईवर घ्यायचा आणि हा जो उजव्या सुईवर राहिलेला टाका आहे तो पाठीमागून सुलट विणायचा. त्यानंतरचा टाका आत घ्यायचा धागा आणि उलट विणायचा. धागा आतमध्येच ठेवायचा. शेवटचे दोन टाके याप्रमाणे उचलून घ्यायचे. हे पहा, डाव्या सुईने पाठीमागचा टाका याप्रमाणे घ्यायचा. हा जो टाका आहे डाव्या सुईवरचा तो उजव्या सुईवर घ्यायचा आणि हा टाका पहिल्यांदा उलट विणायचा आणि नंतर हा टाका सुलट विणायचा. जिथे तुम्ही पीळ घालणार आहात तिथे याचप्रमाणे विणायचं आहे. साईडचे टाके जसे आहेत त्याप्रमाणे इथे उलट आहेत त्याप्रमाणे उलट विणले. शेवटचा टाका एजिंगचा आहे. ही ओळ पूर्ण झाली. याच दोन ओळी पुन्हा पुन्हा विणल्या की ही छानशी डिझाईन बनते. ही एकदम सोप्या पद्धतीने विणलेली आहे, दिसतेही खूप वेगळी आणि छान. ही वीण तुम्ही जेन्टस स्वेटरसाठी वापरू शकता, त्याचप्रमाणे मिक्स अँड मॅच स्वेटरसाठी वापरू शकता, टोपीसाठी वगैरे वापरू शकता. जिथे तुम्हाला याप्रमाणे असे पट्टे हवे आहेत किंवा कॉलम हवे आहेत तिथे तुम्ही ही वीण वापरू शकता. विणायला सोपी आहे, लक्षात ठेवायला सोपी आहे.
तर आशा आहे की ही डिझाईनसुद्धा तुम्हाला नक्की पसंत येईल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.